नमस्कार मित्रांनो, आजच्या धावपळीच्या जीवनात घसा दुखणे एक सामान्य समस्या झाली आहे. वातावरणातील बदल किंवा इतर अनेक कारणामुळे घशाला त्रास होऊ शकतो. तर आज आपण बघणार आहोत घसा दुखण्याचे काही सोपे आणि प्रभावी घरगुती उपाय, जे तुम्हाला लवकरात लवकर आराम देतील. आपला पहिला उपाय आहे मिठाच्या पाण्याच्या गुळण्या. यासाठी एक ग्लास कोमट पाण्यात अर्धा चमचा मीठ टाका आणि ते चांगले मिक्स करा. या पाण्याने दिवसातून 2 ते 3 वेळा गुळण्या करा. मिठाच्या पाण्यामुळे घशातील जंतू मरतात आणि सूज कमी होते. गरम पाण्याने गुळण्या केल्याने आराम मिळतो. दुसरा उपाय म्हणजे त्रिफळाच्या गुळण्या. यासाठी एका भांड्यात 200 मिली पाणी घ्या आणि त्यात 1 चमचा त्रिफळा चूर्ण आणि थोडं खडे मीठ टाका. हे मिश्रण 5 मिनिटे उकळू द्या. नंतर ते गाळणीने गाळून घ्या आणि या कोमट पाण्याने गुळण्या करा. त्रिफळा हे घसा दुखण्याच्या त्रासावर खूप फायदेशीर आहे. तिसरा उपाय म्हणजे कॉफी. यासाठी आपल्याला लागेल सुंठ पावडर, थोडी कॉफी पावडर, मिरे पावडर, धने पावडर आणि जिरे पावडर आणि तुळशीची पाने. हे सर्व जिन्नस एकत्र करून तुम्ही याची हर्बल कॉफी बनवू शकता. यामुळे घशाला आराम मिळतो आणि ताजेतवाने वाटू शकते. चौथा उपाय म्हणजे लसूण आणि मध. यासाठी 3 ते 4 लसणाच्या पाकळ्या घ्या आणि त्या थोड्या ठेचून घ्या आणि त्याची पेस्ट तयार करा. ही पेस्ट खाल्ल्याने घसादुखी कमी होते, कारण लसूण आणि मधामध्ये अँटीबायोटिक आणि अँटी व्हायरल गुणधर्म असतात. पाचवा उपाय म्हणजे हळदीचा चहा. यासाठी एका भांड्यात पाणी उकळायला ठेवा. त्यात थोडी हळद, किसलेले आले आणि 2 लवंग घाला. याला 10 मिनिटे उकळू द्या आणि नंतर हा गरम हळदीचा चहा प्या. हळदीमध्ये दाहक विरोधी गुणधर्म असतात, ज्यामुळे घसा दुखणे आणि सूज कमी होते. सहावा आणि शेवटचा उपाय म्हणजे पर्पल सोथिरल नावाची औषधी वनस्पती आणि लसूण यांची पेस्ट तयार करून आपण आपल्या घसादुखीवर आराम मिळवू शकता. ही पेस्ट घशाच्या बाहेरील बाजूला लावा आणि 15 मिनिटे कोमट पाण्याने स्वच्छ करा. ही वनस्पती घशाची सूज आणि वेदना कमी करण्यास मदत करते. यासोबतच काही गोष्टी टाळणे देखील महत्त्वाचे आहे. रात्रीच्या वेळी दही, सुके स्नॅक्स, द्राक्ष, मसालेदार पदार्थ, कार्बोहायड्रेट पेय आणि थंड पाणी पिणे टाळले पाहिजे. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या Happiest Health Marathi YouTube चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.